चला आज आपण बनवूया झणझणीत असं पाट्यावर खारं वांगं. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता खारं वांगं बनवण्यासाठी मी ते पाव किलो हिरवी वांगी घेतलीत आणि याचं पाठीमागचा देठ असा अर्धा कापून टाकलाय. स्वच्छता व्यवस्थित याला कट करून पाण्यामध्ये ठेवायचे, तर म्हणजे काळे पडू नये. पूर्ण वांगे आपण कट करून घेतले. आता इकडे आपण पाटा धुवून घेतलाय, पाट्यावर वाटायचे आपल्याला आज. तर इथे मी शेंगदाणे घेतलेत मूठभर असे, तर भाजून घेतलेत शेंगदाणे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूण कच्चा वाटायचा आहे. आता इथे मीठ आता टाकणार आहे, नंतर मीठ टाकायचं नाही, तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं आपल्याला आणि बारीक करून घ्यायचं. शेंगदाणे छान असे भाजून घेतलेले आहेत मी. थोडीशी कोथिंबीर पण वाटूया आपण याच्यात. पाट्यावर वाटलेले ना खूप वेगळी चव लागते आणि छान लागते अशी एकदम गावाकडल्यासारखी, त्यामुळे मी पाट्यावरच बनवते आज वाटून. जास्त बारीक नाही केलं तरी चालेल, आबडधोबडच वाटलं तरी चालेल. हीच प्रोसेस आपल्याला पाटा नसेल तर मिक्सरमध्ये करायची. थोडासा वेळ लागतो पाट्यावर वाटायला, पण चव एकदम अप्रतिम लागते, म्हणून मी आज पाट्यावर वाटले. हे पहा, सगळा मसाला आपल्या वाटून झाला आहे. आता आपण ना वांगे एक एक पाण्यातून काढायचे आणि याच्यामध्ये मसाला दाबून असं भरायचं आहे व्यवस्थित. सगळ्या वांग्यामध्ये मस्त मसाला भरून घेऊया. हे पहा, वांग्याला पूर्ण मसाला भरलाय आपण. तर आता हे वांगे आपण एका प्लेटीमध्ये काढून घेऊ आणि पाट्यावर थोडंसं वाटण उरले ते आणि पाटा धुवून याचं वाटण आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायचं व्यवस्थित. आता इकडे आपण मांडली एक गॅसवर कढई, कढईमध्ये टाकले तेल. तेल थोडं गरम झालं की टाकूया कढीपत्ता. आपण वाटणात हळद नव्हती टाकली म्हणून मी तेलात टाकली 1 चमच हळद. आता आपण भरलेली आपली वांगी टाकूया आणि याला 3 ते 4 मिनिटं ना असंच तेलामध्ये परतून घ्यायचं आपल्याला. 3-4 मिनिटं आपण छान परतून घेतलेत वांगी. हे बघा मस्त असे परतले गेलेत. आता आपण आपलं वाटणाचं पाणी टाकू याच्यामध्ये.
पाणी जास्त टाकायचं नाही, आपण सुक्कं बनवतोय ना, तर पाणी जास्त नाही टाकायचं आपल्याला. थोडंसं अजून पाणी टाकू, फक्त शिजण्यापुरतंच पाणी टाकायचं आपल्याला. आणि व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊन याला ठेवायचं आता आपल्याला झाकून 6 ते 7 मिनिटासाठी आपण छान स्लो गॅसवर झाकून ठेवूया. हे पहा 6-7 मिनटं झालेत आणि बघा आपली वांगी एकदम मस्त अशी शिजलीत. हे पहा छानपैकी अशी वांगी तयार झाली. ते बाजरीच्या ज्वारीच्या भाकरीबरोबर एक नंबर लागते. तर तयार आहेत आपली भरली वांगी. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.